लावता का लावता पडशीन काय नाही. बापरे, आता घड झाला साला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्राच्या चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे.
ठीक आहे. थांब ना शेंगा.
तर मित्रांनो, आपल्या वावरात सध्या चालू आहे बढियापैकी भुईमुग उपडणं.
लावता का लावता पडशीन काय नाही.
आई मी आई तर बम ताकद लावत होती, झाड एवढं फिट पकडलं होतं.
बापरे, आता घड झाला साला.
कारण एक तर काय झालं, त्याचे दिवस झाले होते, शेंगा गिंगा पकडल्या होत्या काही म्हणावं, असे क्वचितच झाड होते जसे तुम्ही पाहून राहिले.
हे झाड पाहू. नाही ना, तीन झाडाच्या काय. ठीक आहे ना, लाग शेंगा एका झाडाला मस्त आहे ना. लहान लहान तीन अशी झाडं पाहिजे खाली.
पण काय असते ना, जसं दिसते तसं नसते. एवढा सारा भुईमुग उपडला, पण थोडं कुठं लाग आहे कुठं नाही आहे, हे साल थोडं खराब चाललं.
हम्म.
मग काय आता आपलं शेतकऱ्याचं आहे ते, कंत साल सुद्धा कलत साल सारखं ते जयरामजी की असंच होतं ते आपलं काम, काही वादा वांदा नाही देत नाही. ते तर सोडा, हे दुसरा एक कधी प्रॉब्लेम पाहून घ्या.
हम्म.
इथं कोंब फुटले शेंगीले.
नाही ना, तीन चार किलो झाली.
<laughs> एवढा खराब यावर्षी मोसम होता. आता आम्ही एवढ्या वर्षाचा पावसाळा पाहून राहिलो, उन्हाळा पाहून राहिलो, पण यावर्षी लयच खराब होता.
ते आपल्याला नाही शोभत ना. हा फरक आहे ना.
तर त्यामध्ये आता काय करावं म्हटलं, मोठ चांगलं जास्तीत जास्त मजूर लावलं, काही मजूर उपडायला लावलं, काही मजूर ठोकायला लावलं.
आपला कपाळात थोडा आहे ना, पण बरा आहे.
तर चला तुम्हाला दाखवतो. अरे च्या बहीण झुमय होत नाही का रे बहीण, मास मोबाईल मास मोय मोय करते हा तिच्या मायचा का कुठे गेलं.
आता भुईमुगाचा दहा पीक घेतले पाहिजे ना डुकरांना सत्यानाश केला ना भुईमुगाचा.
हा याले म्हणते गँग, ये गँग पोट्टगी माणसं माणसं म्हणून गोष्टी करा, याच्यात काही वांधा नाही आहे. पण बायापेक्षा कामं जास्त माणसं करते, याच्यात काही वांधा नाही आहे. माणसानं मस्त बम काम केलं आमचं. माणसाला सात ते बारा आम्ही पाचशे रुपये रोज दिला, असं की कमी नाही दिला म्हणून सात ते बारा पाचशे रुपये माणसाला दिला, रोजही दिला, माणसानं कामही लई गेले.
ही पाहिजे चार एकराची.
आणि तुम्ही बघा यावर्षी काय तुमची कमेंट आहे काय, तुम्ही सांगा मला भुईमुंगात तुमच्याकडे काय परिस्थिती आहे तर.
एवढी विद्या असते तर राजा लोक लखपती नसते झाले काय? म्हणजे चार एकराचे गंजीत नाही शंभर पोते सोयाबीन.
कारण काय मला तर नाही वाटत यावर्षी काही खास अं, जसा पाहिजे तसा भुईमुंगाला आवकही नाही आहे,
लय झालं ना ते.
ह्या वावरात नाही तिथं त्या वावरात मशीन चालू
लागही नाही आहे, काहीच नाही आहे. तर सांगा तुमच्याकडे काय म्हणते तर, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्याची त्याची जर मशीन चालू चालू असली,
हा.
अं, चला मग, जय हिंद जय भारत नेहमीप्रमाणे.
हा बंद करते. याची.